नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षात पितरांसाठी श्राद्ध हे घातले जाते. त्यांच्या नैवेद्यासाठी वेगवेगळे पदार्थ आपण करत असतो. तर त्यात एक पदार्थ आपण आवर्जून करतो, तो म्हणजे मुगाचे धिरडे. तेव्हा मुगाचे धिरडे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. इथं मी मूग भिजत घालण्यापासून ते कसे करायचे आणि धिरडे करताना कोणती काळजी घ्यायची हे सगळं काही टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. त्यामुळे तुमचे मुगाचे धिरडेही न चुकता परफेक्ट येतील. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम इथं मी एक वाटी मूग घेतलेले आहे, त्यांना व्यवस्थित साफ करून घ्यायचे आणि त्याचबरोबर इथं 3 ते 4 चमचे तांदूळ घेतलेले आहे. आता यांना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून 3 ते 4 तासांसाठी किंवा रात्रभरही ठेवले तरी चालेल, भिजत ठेवायचे. आता इथं मी रात्रभर हे मूग भिजत ठेवलेले होते. तर इथं बघू शकता मूग व्यवस्थित टम्म असे फुगलेले आहे, व्यवस्थित भिजलेले आहेत. तर तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही 3 ते 4 तासांसाठी हे मूग भिजत ठेवले तरी चालेल. नंतर तांदूळही व्यवस्थित धुवून रात्रभर भिजत ठेवलेले होते. नंतर आता त्यांना व्यवस्थित परत एका पाण्याने धुवून त्यात चांगलं पाणी टाकून ते परत काढून घेतलेले आहे मी. दोघांमधील पाणी काढून झाल्यानंतर आता आपण मिक्सरमध्ये आता यांना वाटून घेणार आहोत. तर थोडं थोडं करतच हे मूग टाकून घ्यायचे. मी छोटा जार घेतलेला आहे, तुम्ही मोठ्या जारमध्येही टाकून हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी थोडेसे तांदूळ टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये अजून काही जिन्नस आपल्याला घालायचे आहेत, ते म्हणजे 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं हे आपल्याला त्यामध्ये ॲड करून मिश्रण बारीक वाटून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये पाणी टाकूनच हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता आपलं हे मिश्रण वाटून झालेलं आहे आणि एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे मी. जास्त जाडसर ठेवायचं नाही, नाहीतर हे जे धिरडे आहेत ते व्यवस्थित जमत नाही. आता हे मी काढून घेणार आहे एका बाउलमध्ये आणि याच पद्धतीने बाकीचं मिश्रणही मी वाटून घेणार आहे. फक्त त्यामध्ये मिरच्या वगैरे आपल्याला ॲड करायचे नाही, तर फक्त मूग आणि तांदूळच बारीक करून घ्यायचे. आता इथं मिश्रण पूर्ण वाटून झालेलं आहे. तर इथं बघू शकता एवढं एक बाउल आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते आता सगळीकडे मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बाउल पूर्ण भरून घेतलेला आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, हे थोडं घट्टसर आहे, त्यामुळे आपण आता यामध्ये थोडं पाणी ॲड करून घेणार आहोत.
आता इथं धिरडे बनवण्यासाठी मी तवा घेतलेला आहे. तर तवा गॅसवर ठेवून घेतलेला आहे आणि हा तवा नॉनस्टिकचा जुना तवा आहे. तर मी नव्या तव्यावर न करता जुन्याच तव्यावर धिरडे कसे करायचे ते दाखवते. तर इथं मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि टिश्यू पेपरने ते पुसून घेतलेलं आहे. आता तुम्ही हे मुगाचं बॅटर बघू शकता. मी त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सीही बघू शकता. आपल्याला जसं आवश्यक वाटेल त्या पद्धतीनेच हे बॅटर टाकून घ्यायचं आहे तव्यावर. मी 2 पळ्यात बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित ते असं गोल गोल करत पसरवून घ्यायचं आहे. आणि इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतरच तव्यावर हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि तव्याला असं गॅसवर सर्वीकडे पकडच्या साहाय्याने तवा हलवायचा आणि धिरडे शेकून घ्यायचे, म्हणजे ते सगळीकडे सारखं शेकलं जातं. आता धिरड्यांची वरची बाजू कोरडी पडली की त्यामध्ये आपण त्याच्या अवतीभोवती तेल सोडायचं आहे, म्हणजे ते मस्त वाफवले जातात. आता धिरड्यांची एक बाजू झालेली आहे बघू शकता आणि आता आपण ते पलटवून घेतलेली आहे. तर इथं दुसरी बाजू व्यवस्थित तव्यावर शेकून घ्यायची आहे. आता हे धिरडं मी काढून घेतलेले आहे. तर इथं बघू शकता धिरडे व्यवस्थित झालेले आहेत. आणि आता मी तुम्हाला दुसरा धिरडा बनवून दाखवते. इथं मी बॅटर थोडं जास्त घेतलेलं आहे आणि तवाही नॉर्मल गरम करून घेतलेला आहे आणि नॉर्मल गरम तव्यावर हे धिरडे व्यवस्थित शेकलं जात नाही, त्यासाठी मी इथं तुम्हाला दाखवते. बॅटर वरतून कोरडं पडल्यानंतर त्यावर मी आजूबाजूला तेल टाकून घेतलंय आणि हे धिरडं पलटवून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता धिरडं व्यवस्थित हे शेकलं गेलं नाहीये, त्यामुळे ते कडेवरती तुटलं आणि ते तव्यालाच चिकटून राहिलेलं आहे. त्यामुळे तवा व्यवस्थितच गरम करून घ्यायचा आहे चारी बाजूंनी आणि तेव्हाच हे धिरडं टाकायचं आहे. आता हे धिरडं व्यवस्थित मी शेकून घेतलं दोन्ही बाजूंनी आणि हे काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त झालेलं आहे. फक्त मी तुम्हाला टिप म्हणून हे दाखवलेलं आहे. आता मी तिसरं धिरडंही याच पद्धतीने शेकून घेणार आहे. तर मी एका बाजूने हे धिरडं शेकून घेतलेलं आहे आणि त्यावर थोडंसं तेल टाकून परत दुसरी बाजूही शेकून घेणार आहे. तर याच पद्धतीने कमी गॅसवर हे खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि बघू शकता तिसरं धिरडंही आपलं तयार आहे. तर मी हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेतलेलं आहे.
तुम्ही हे.
धिरडे पितृपक्षामध्ये नक्की ट्राय करून पहा. आणि त्यासोबत मी शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसणाची चटणी तयार केलेली आहे, खूप छान लागते त्यासोबत. आणि त्यावर असं मोहरी, लाल मिरची आणि कढीपत्त्याची फोडणी घातलेली आहे आणि खूप छान टेस्टी लागते धिरड्यांसोबत ही चटणी. एक वेळा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या पितृपक्षामध्ये हे नक्की तुम्ही नैवेद्याला द्या.
तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.